बीड तालुक्यातील पालवण येथे सह्याद्री देवराईप्रमाणेच रामगड येथे देखील सह्याद्री देवराई उभारण्यात येत आहे. यासाठी अभिनेते सयाजी शिंदे यांनी परत एकदा पुढाकार घेतला असून रामगड येथे 10,000 वृक्ष लागवड केली जाणार असल्याची माहिती अभिनेते सयाजी शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिली. 7 वर्षापूर्वी सयाजी शिंदे यांनी पालवण येथे सह्याद्री देवराई प्रकल्प उभारला होता. त्यामुळे बीडमध्ये नैसर्गिकदृष्ट्या मोठा बदल पाहावयास मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये वन विभाग फक्त नावापुरतेच उरले आहे. वन विभागातील अधिकाऱ्यांना येथील वातावरणाचे काहीच घेणेदेणे नसल्याचे त्यांच्या कामातून दिसत आहे. दुसरीकडे मात्र सिने अभिनेते सयाजी शिंदे हे बीड जिल्ह्यात वनक्षेत्र वाढविण्यासाठी जातीने लक्ष देत आहेत. पालवण येथे सह्याद्री देवराईचा पहिला प्रकल्प यशस्वी केल्यानंतर आता दुसरा सह्याद्री देवराई प्रकल्प बीड तालुक्यातील रामगड येथे उभारत आहेत. सयाजी शिंदे यांनी बीड शहरातील ऑलिव्ह हॉटेलमध्ये पत्रकार परिषद घेऊन या प्रकल्पाबद्दल माहिती दिली.
घेतलेले आहे. कशा पद्धतीचं बीडमध्ये पुन्हा एकदा काम सुरू करण्यात आलं?
7 वर्षापूर्वी आपण सह्याद्री देवराईनं बीडमध्ये पालवणला देवराई केली होती. त्याचं अतिशय चांगलं यशोगाथा आहे, जाऊन तुम्ही बघू शकता. अशा मोठी मोठी वडाची झाडं, पिंपळाची झाडं, लिंबाची झाडं तिथं झालेली आहेत आणि मातीचा स्तर बदलला आहे आणि क्वालिटी चांगली झाली आहे. पशुपक्षी जास्त आलेत आणि आता रामगडला दुसरी देवराई सुरू होते. त्याचे आज उद्घाटन झालं. गणपतराव जगताप यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त 75 झाडं लावून तर तिथं 10,000 झाडं लावण्याचा विचार आहे. तशी पूर्ण तयारी झालेली आहे.
किती कालावधी असणार आहे सगळे 10,000 तुम्ही झाडांचं तिथं लागवड करायचं?
असं यावर्षीच लावण्याचा विचार आहे पूर्ण, पण किती शक्य होत आहे, कसं कसं होतं आहे, किती अडचणी येत आहेत, पण मला असं वाटतं 5,000 तरी पूर्ण होतीलच होतील. शिवराम माझा मित्र आहे आणि त्यांनी मला सांगितलं इकडे येऊ आणि आम्ही नाहीतर 1.5 लाख झाडापर्यंत पोचलो आहे. आम्ही अजून 10,000 वाढवत लावू, एवढाच विचार आहे.
बीड जिल्हा हा नैसर्गिकदृष्ट्या सामाजिक, आर्थिक, राजकीय. बीड जिल्हा हा.
अवघड आहे. मी एवढा विश्लेषक नाही आहे. बातम्या खूप वाईट ऐकल्या होत्या. उत्तरोत्तर चांगलं व्हावं बीडचं या शुभेच्छा देणं आणि झाडाच्या मशाली इकडे लागतील, हिरवी मशाल लागेल याची आम्ही काळजी घेतो. बाकीच्या याच्यात आम्हाला फारसा इंटरेस्ट नाही आहे.
10,000 जे तुम्ही आता वृक्ष लावणार आहात त्याचा एकूण किती परिसर असणार?
हो, आम्ही 15 बाय 15च्या जागेत अंतरात वाढवत जातो. किती एकर होते मला माहिती नाही, पण आता आम्ही 8,000 झाडं तर इथं आणून ठेवली आहेत. आता उत्तरोत्तर वाढत जाईल, जागा आहे आणि फक्त मीच नाही, सगळेजण ह्याला जॉईन करून आम्ही काम करतो आहे.
स्थानिक लोकांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. आम्ही मिडलमन म्हणून काम करतो.
चल.